आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड या जिल्ह्यातले एक माजी मंत्री आणि आमदार सध्याचे त्यांनी तीन चार दिवसापूर्वी एक कॉमेंट्स केले होते किंवा एक एका भाषणामध्ये उल्लेख केला होता की उद्याच्या चार तारखेला तुम्हाला कळेल की मी कुठल्या पाटलांचं काम केलं आहे म्हणजे जो विजयी होईल माझं त्यांनाही आव्हान आहे की अजून कोण माईचा लाल पायदा झालेला नाही राजकीय पुढारी की संजय पाटलाचं नशीब उलटं सुलटं करणारा माझं न भविष्य घडवणारे ते ही जिल्ह्यातली जनता आहे आणि त्यांनी ते घडवलं आहे आणि त्यांनी पाखिडाचं काम केलं आहे हेही त्यांनी आज तुम्हाला मी स्पष्टपणानं सांगतो त्यामुळे मला अशा कुठल्या राजकीय नेत्यांनी कॉमेंट्स करून माझं नशीब बदलणाऱ्याची क्षमता अजून त्यांच्यात पैदा झालेली नाही ही गोष्ट निमित्तानं लक्षात घ्यावी